माझी जन्मठेप. उत्तरार्द्ध. प्रकरण सहावे. मरणोन्मुख शय्येवर. भाग दोन. रुग्णालयात किंवा जिथे जवळजवळ एक वर्ष काढल्यानंतर पुन्हा जेव्हा पाच क्रमांकाच्या चाळीच्या तिसऱ्या तळावर म्हणजे मजल्यावर अगदी एकांतात आम्हास ठेवण्यात आले तेव्हा त्या ओसाड वेळात अशा प्रतिप्रसव विचारांनी कारागारात वाटणाऱ्या मनाच्या उद्वेगाशी आणि देहाच्या क्षीणतेशी भांडत बसावे. केव्हा केव्हा प्रत्यही एकानुएक दुखणे मागे लागल्याने वाटावे की आता हे देहवस्त्र अगदी पांघरता न येण्याइतके जीर्ण झाले यात शंका नाही. पण क्वचित प्रकृती पुढे सुधारेलही. पण वाट तरी किती पाहावयाची? सहा महिने, वर्ष, दीड वर्ष गेले. आज आमांश, उद्या रक्तामांश, परवा ताप, तेरवा आणखी काही, असे सोशीत राहिलो. शेवटी निश्चय केला की हे कारागार काही आपणास सुटण्याचा संभव दिसत नाही आणि हे कारागार सुटत नाही तोवर प्रकृती सुधारत नाही. मग पुढे उपयोगी पडेल म्हणून कसेबसे तोलून धरलेले हे शरीर द्या ना एकदा फेक फेकून एकदाचे. सुखासाठी सर्व खटाटोप, दुःखात रडत कुठवर बसा असे म्हणून महिन्यातून किती दिवस देहधारण सुसह्य असते आणि किती दिवस त्रासदायक असते हे ठरवण्याकरता भिंतीवर गणती ठेवली. प्रत्यही आजार वा त्रास झाला किंवा दिवस बरा गेला ते भिंतीवर टिपावे असे दोन महिने गेले. नंतर घेतली बेरीज पाहतो तो साठ दिवसात पंधरा एक दिवस प्रकृती जिवंत राहावेसे वाटे इतकी बरी होती असे दिसले. तर मग अजून सर्वच दुःखमय नाही. पंधरा दिवस तरी हा देह सुखमय होतो. पाहावे तर मग अजून थोडे आणखी. पण अशा नुसत्या मनाच्या मनोऱ्यावर कोणास थोडेच सदोदित राहता येते? वस्तुस्थितीचा गुरुत्वमध्य खेचून त्यास खाली ओढण्यास थोडाच सोडतो? असेच एकदा ओढले जाऊन आम्ही अगदी मरणाच्या गर्तेच्या टोकावर लोंबकळत पडलो. रुग्णालयात शरीर अत्यंत क्षीण, पंच्याण्णव पौंडावर वजन आलेले. पोटात अन्न म्हणून जात नाही, क्षयाची चिन्हे, ताप नेहमी अंगात कणकणत असलेला, आपले असे जवळ कोणी नाही, शत्रूप्रमाणे लेखलेल्या आणि लेखणाऱ्यांच्या बंदीत, अपमानात, निराशेत, कोणाशी प्रेमाचे शब्द बोलायची चोरी, थोडे खाली वर बसण्या उठण्यात चोरी, अशा स्थितीत दोन तीन महिने प्रकृती इतकी विकोपास गेली की केव्हा मृत्यूचा हिसडा पडेल. आपले असे जवळ कोणी नाही, शत्रूप्रमाणे लेखलेल्या आणि लेखणाऱ्यांच्या बंदीत, अपमानात, निराशेत, कोणाशी प्रेमाचे शब्द बोलायची चोरी, थोडे खालीवर बसण्या उठण्याची चोरी, अशा स्थितीत दोन तीन महिने प्रकृती इतकी विकोपास गेली की केव्हा मृत्यूचा हिसडा बसेल आणि जीवनाचा धागा तुटेल याचा मुळीच कोणास भरोसा वाटेना. जगावयाचे म्हटले तर जगणे अशक्य होणार असे दिसू लागले. तेव्हा वाटावे या रुग्णालयात आता मरण येणार. पुढे काय? प्रत्यही बौद्धांच्या शून्यवाद, ज्ञानवाद, विज्ञानवादापासून तो हेन्केल हर्बर्टच्या सबस्टन्स आणि विकासवादापर्यंतच्या मरणानंतरच्या सर्व उपपत्ती मनात विवंचून पाहत बसावे. मीमांसेपासून मिलच्या उपयुक्ततावादापर्यंतच्या धर्माच्या म्हणजे कर्तव्य कर्माच्या स्वरूपाचा उहापोह विवरून पाहावा. अशाच अगदी क्षीणतेच्या एका दिवशी जीवनाचा शेवटचा निरोप म्हणून मी मरणोन्मुख शय्येवर ही कविता केली.
ती करताना ती वाचावयास आम्ही जगू अशी खरोखरच काही आशा नव्हती. धरलो गेलो तेव्हा इंग्लंडात फाशीच्या छायेत माझे मृत्युपत्र म्हणून आणि फाशीची शिक्षा ज्या दिवशी देण्यात येण्याचा भरपूर संभव होता त्या दिवशी पहिला हप्ता या कविता रचल्या होत्या. त्यानंतर मरणाच्या अगदी उंबरठ्यावर उभे राहून त्याच्याशी दोन शब्द बोलायचा प्रसंग या तिसऱ्या मरणोन्मुख शय्येवर या कवितेत आलेला होता. या तीनही कविता एको फ्रॉम अंदमान्स या पुस्तकात प्रसिद्ध झालेल्या आहेत. या वर्षात मला आणि माझ्या बंधूंना घरच्या मंडळीच्या भेटीची परवानगी एकदाची मिळाली. इतरांना अंदमानात पाच वर्षांनी घरची मंडळी आणून एक दोन दिवस किंवा आधी आठवडाभरही त्यांच्याबरोबर राहावयास मिळे. आम्हास ती सवलत आठ वर्षांनी देण्यात आली. तीही किती उलाढाली कराव्या लागल्या तेव्हा. एकदा तर माझे कनिष्ठ बंधू परवानगी मिळून आमच्या कुटुंबासह कलकत्त्यात येण्यास निघाले देखील, तोच ती परवानगी पुन्हा रद्द झाल्याची तार आली. अशी निर्दय थट्टा सारखी चालली होती. मुंबई सरकारास विचारावे तर त्यांनी लिहावे पोर्ट ब्लेअरला विचारा. पोर्ट ब्लेअरच्या कमिशनला लिहावे तर त्यांनी लिहावे हिंदुस्थान सरकारला विचारा. हिंदुस्थान सरकारला लिहिले तर त्यांनी म्हणावे हा मुंबई सरकारच्या अनुरोधावर, शिफारशीवर अवलंबून राहणारा प्रश्न आहे. असे चालता चालता एकोणीसशे अठरा एकोणीसच्या मध्यंतरी एकदाची भेट झाली. पण ती कारागारात इतरांप्रमाणे एकत्र राहणे दूरच, पण एकत्र बसणे ते पर्यवेक्षकांसमोर. त्यातही न जाणो एखादा क्रांतिकारक कट होतो की काय या भयाने एका पडद्यामागे एक मराठी जाणणारा वार्डर आम्ही काय बोलतो ते ऐकावयास छपवून ठेवलेला. अशा परिस्थितीत आठ वर्षांनी माझ्या कनिष्ठ बंधूस, माझ्या धाकट्या भावजयीस आणि माझ्या पत्नीस आम्ही भेटलो. कनिष्ठ बंधूंची प्रकृती सुदृढ असलेली पाहून समाधान वाटले. त्या भेटीचा आनंद शक्यतो उपभोगण्यासाठी इतर भूतकालच्या, वर्तमानच्या आणि भविष्याच्या सर्व चिंता आणि दुःखद स्मृती बळपूर्वक हृदयाने तळाशी दाबून धरून अगदी एखाद्या लग्नमंडपात निर्विघ्न पार पडलेल्या लग्नाच्या गोष्टी सलित बोलत बसावे तसे हसत खेळत तो तास दीड तास बोलत राहिलो. पण वहिनी, माझ्या ज्येष्ठ बंधूंच्या पत्नी, त्या का आल्या नाहीत? जिच्यावर आमच्या कुटुंबाच्या दुःखाच्या ओझ्याचा अधिकाधिक अधिक भार राजकीय संकटात पडला आणि जिने अधिकात अधिक धैर्याने आणि एकनिष्ठेने तो सोसला ती माझी लहानपणची मैत्रीण, ममतेची आई, राजकारणातील अत्यंत विश्वस्त सहकारिणी, माझ्या आणि तिच्या निर्वासित पतींच्या भेटीसाठी सारखी सात वर्षे झुरत वाट पाहत असता आता आयत्या वेळेस ती वहिनी भेटीस का नाही आली? कारण की वर्षानुवर्षे त्या भेटीच्या वाटेकडे आपल्या पणतीतल्या तेलावात सारीत सारीत टक लावून बसलेले ते तिचे वत्सल विरहव्याकुल डोळे, त्यांच्या पणतीतील ते आशेचे तेल आणि ती जीवनाची ज्योत संपून गेल्यामुळे आयत्या वेळी मिटून गेले. आपल्या राष्ट्राच्या मंगलप्रित्यर्थ पेटवलेल्या वियोगाच्या अग्निकुंडात झुरत जळत आज ती अंती भस्म झाली. आणि उद्या अंदमानास आपल्या पतीस भेटावयास जावयाची परवानगी आहे असे म्हणून अधिकाऱ्यांची दयाळू तार आली.
ती वार्ता बंधूने सांगितली ती हलाहल गिळावे तशी गुपचूप गिळून टाकली. उलट म्हटले की हे जग परिवर्तनशीलच आहे. कधीतरी संयुक्तांचा वियोग होणार. आजपर्यंत देवाने एकत्र राहू दिले हेच उपकार. त्यातही आता आपल्या आयुष्याच्या नाटकाचा उत्तरंगच रंगणार आहे. आता एकेक पात्रे कथानकातून अशीच गळावयाची. त्या दृश्य रंगभूमीवरून अशीच तिरोहित व्हायची आणि अदृश्याच्या रंगभूमीवर. हे पहा, बाबांची पुनर्जन्मावर निष्ठा आहे. जेव्हा जेव्हा त्यांच्या निष्ठेप्रमाणे वहिनींचा आत्मा क्वचित नव्हे बहुधा निश्चयाने यावेळी सूक्ष्म रूपाने आपल्या या कौटुंबिक संमेलनात समाविष्ट झालेलाच असेल. सगळे हे ऐकत असेल. बरे, आमच्यासारख्या कोणाची तितकी निःशंक निष्ठा नसली तर ग्रंथच आटोपला. राष्ट्राच्या हितार्थ रणात वीर झुंजत असता जी वीरांगना उत्तेजन देत संकटाच्या धारेने छाटली जाते ती धारातीर्थीच पडते. आणि पडते म्हणजे अवघ्या दुःखातून सुटते. जशी अग्नीची ज्योत दिसत दिसत नाहीशी होते, विझते, मुक्त होते, सुखदुःखातही होते. म्हणून तिच्यासाठी दुःख अनाकारण आहे. आपल्यास ती उरली नाही इतकेच दुःख सोसणेच कर्तव्य असे सांगून तो विषय सोडून दिला. आणि राष्ट्रीय, धार्मिक, कौटुंबिक आणि विनोदित संभाषण त्या समयाच्या कक्षेत जितके अधिक करता येईल तेवढे करून घेतले. एका तासात इतके बोलून टाकण्याची शक्ती माझ्यासारख्या बोलगेवड्यासही क्वचितच आलेली असेल. आम्हा त्रिवर्ग बंधूंची एकत्र झालेली अशी ही भेट बारा वर्षांनी झाली. मुंबईतून विलायतेत गेलो तेव्हा नौयानाच्या अड्ड्यावर तिघे उभे होतो एकोणीसशे सहा या वर्षी. ते आज अंदमानच्या कारागृहात पुन्हा भेटलो एकोणीसशे एकोणीसाव्या वर्षी आणि केवळ एक तास काय ते भेटता येईल या अटीवर. मला माझ्या पत्नीची भेटही एक अर्धा तास एकांतात घेण्याची परवानगी मिळाली होती. लगेच माझ्या बंधूंना आणि कुटुंबियांना पोर्ट ब्लेअरमधून नौयानावर चढवण्यात आले. आठवडाभर देखील या बेटावर बेट पाहण्यासही राहू दिले नाही. न जाणो टेहाळणी करून आमच्या सुटकेसाठी एखादी नाव नाहीतर विमान धाडून देण्याचा कट व्हायचा. माझ्या बंधूंच्या येण्याने वसाहतभर सर्व लोकांची त्यास पाहण्याची उत्सुकता वाढलेली होती. पण कोणासही भेटण्याची बंदी होती. तरी देखील त्या भाविक बंदिवानामधील कित्येक जण तीस भीक न घालता त्यास भेटून गेले आणि प्रेमाने त्यास फळाफळावळीच्या भेटी देण्यास कचरले नाहीत. मंडळी गेली. एखाद्या तापाच्या रात्रीत मध्येच एक क्षणभर डोळा लागावा, एखादे गोड स्वप्न पडावे आणि क्षणात पुन्हा जाग येऊन आजारी अंथरुणावर आपण तळमळत पडावे असे त्या पाच क्रमांकाच्या त्रितळ चाळीतील तिसऱ्या तळावर पुन्हा बंद होऊन पडलो. आता रुग्णालयातून आम्हास इथे बंद केलेले होते. अगदी एकांत. पण समोर समुद्र आणि आकाश आणि समुद्रातील ते रास नावाचे बेट स्पष्ट दिसत असे. अशी मुक्त वायूची आणि मुक्त दृश्याची कोठडी आम्हास आजपर्यंत मिळाली नव्हती.
त्यातही चाळीच्या त्या सोप्यात फिरावयास मिळे तेव्हा त्या रासची शोभा पाहात बसावे. डोक्यात विचारांचे चक्र चाले, त्रास होई. केव्हा केव्हा मनात विकारांचे बंड माजे. अगदी अनावर होऊन विवेकास सिंहासनावरून उचलून फेकून देऊन बंड होई तेव्हा क्षणभर त्यांना शरण गेल्यापासून तो मोडण्याचा दुसरा मार्ग शक्य दिसू नये. मग ते अराजकपणात आपणास झुंजत अन्योन्यास बळी पडून पाहिलेले की पुन्हा आम्ही आमच्या हाती राज्यकारभार घेऊ लागावे आणि एकेकास बद्ध करून विवेकाच्या स्थानावर त्याची पुनर्स्थापना करावी. त्यांच्या हाती मन पडू नये म्हणून जाणूनबुजून अगदी यत्किंचित गोष्टी, चरणाऱ्या त्या कंपाऊंडरच्या गायी, उडणारे आणि खोबरे पळवून न्यावयास कूट युद्धाचे कावे करणारे कावळे किंवा रासकडे जाणाऱ्या नावा पाहात त्यात मन घालीत बसावे. कारागृहात एकांताच्या अतिरेकाने मन इतके अंतर्मुख होते की त्यास बळाने बाहेर ढकलावे तरी बहिर्मुख होत नाही. बाहेरच्या गोष्टीत गुंगण्याची सवय सुटून जाते. तेच ते जुने विचार घोळीत बसण्याची भांगड सवय त्यास लागते. त्यातही वाचन अशक्ततेमुळे अशक्य झालेले तिथे गंभीर विचारांचे आणि ध्यानधारणादिक अभ्यासाचे नावच नको. त्या समोरच्या समुद्राकडे बघता बघता आणि त्याच्या त्या लाटांप्रमाणे चित्तवृत्तीच्या लाटास. त्यातही वाचन अशक्ततेमुळे अशक्य झालेले तिथे गंभीर विचारांचे आणि ध्यानधारणादिक अभ्यासाचे नावच नको. त्या समोरच्या समुद्राकडे बघता बघता आणि त्याच्या त्या लाटांप्रमाणे चित्तवृत्तीच्या लाटास एकीत एक विलीन करता करता केव्हा झपकन मन त्या समुद्राच्याच खोलीप्रमाणे कोण्या गंभीर खोलीत नाहीसे होऊन चित्त एकाएकी ध्यानस्थ व्हावे. कधी त्या समुद्रात गोंधळात हिरकणीसारख्या शोभणाऱ्या त्या लहान रासबेटाच्या मध्ये उंच उभारलेले ते चर्च आणि आकाशाकडे एखाद्या अंगुलीप्रमाणे संबोधन करत राहिलेले शिखर पाहात मन एकाएकी असेच एकाग्र होऊन आकाशातील त्या परमपित्याच्या स्मृतिस्पर्शाने मुग्ध व्हावे. पण ती गंभीर एकाग्रता वा त्या विशाल मुग्धतेचा तो एकांतिक उमाळा त्या अशक्त आणि तात्त्विक दुर्बलतेने पंगू झालेल्या चित्तास आणि मज्जास सहन होऊ नये. अशा ध्यानानंतर वा विचारांचा ओघ ओसरताच डोके दुखू लागावे. मज्जास आणि ज्ञानतंतूस ताण पडल्यासारखे वाटून दुर्बळता विशेषच वाटू लागावी. म्हणून तो आनंदही पारखा झाला. अशा वेळी भगवान बुद्धाची आठवण व्हावी. त्या उपवासानंतर आलेल्या मूर्च्छेतून उठताच ध्यानशक्ती, शारीरिक शक्ती त्यास प्रथम संपादन करावी लागली. खडीसाखर, लोण्याचा गोळा, खीर जे मार्गाने मिळत गेले ते तोंडात टाकून प्रथम उपासाने क्षीण झालेला देह स्थूल करावा लागला. मग इतरांची काय कथा? अशा स्थितीत वाचन वर्ज्य, विचार वर्ज्य, ध्यान वर्ज्य, धारणा वर्ज्य आणि गंभीरता अशक्ततेने वर्ज्य, तर सलिलता कारागृहीय क्रूरतेने वर्ज्य. संगत नाही, सोबत नाही, फिरणे नाही, खेळणे नाही, केवळ त्या समोरच्या डॉक्टरच्या कोंबड्या, ती घुंगरटे आणि ते पक्षी. हो, पक्ष्यांचे नाव निघताच एका सुखाची मात्र आठवण न काढणे.
केवळ कृतज्ञता होईल. ते सुख म्हणजे त्या बुलबुलांच्या करमणुकीचे काय ते. अंदमानी बुलबुल सुरेख असतात, चिमुकले, रेखीव, चपळ आणि ते त्यांचे सुंदर स्वर. खेळकर तरी किती! त्यांचे थवेच्या थवे त्या कोपऱ्यावर तुटून पडायचे आणि माझ्या चाळीसमोर किलबिल करत असायचे. गंभीर विचार झेपेनात म्हणून जेव्हा मनास बळे बळे लहानसहान गोष्टीत मी रंजवू लागलो तेव्हा त्या बुलबुलांनी माझे मनोरंजन करावे. त्यांची आणि मैनांची भाषा देखील मला कळू लागली. मैनांच्या भाषेतले निरनिराळे दहा पंधरा स्वर म्हणजे शब्द तरी मी अगदी बरोबर ओळखी. ओढडीत तो शब्द ऐकताच नक्की ओळखी. त्यांचा बाहेर हा अमका विचार चाललेला आहे. त्यांची साधी बोलावणी, लपंडावाच्या आरंभाची भाषा, निकळीची बोलावणी, भयसूचना, सुखगीती, रतिगीती, शिशुगीती, पिलास बोलावणे, प्रियकरास बोलावणे, युद्धापूर्वीची अंतिमोत्तरे, आव्हाने, रणगर्जना इत्यादी प्रसंगांचे निरनिराळे स्वर आणि शब्द अगदी भाषेसारखे ठराविक असत. आणि त्या भाषेच्या व्याकरणात मी अगदी व्युत्पन्न झालो होतो. माझी भाषा त्यांना मला शिकवणे शक्य नव्हते, कारण पक्षी पाळणे हा कारागृहीय अपराध असे. नाहीतर ते माझ्या खोलीत सहज पाळले असते. जर मला तसे करता आले तर मी त्यास राष्ट्रप्रीतीची गाणी शिकवली असती. आणि मग शंकराचार्य मंडन मिश्राचे घर कोणते म्हणून विचारीत गेले तेव्हा जसे लोकांनी अभिमानाने सांगितले की ज्याच्या दारापुढे पोपट आणि मैना वेदांताचा वाद करत असतात, जाणही तमंड मिश्र गेह, त्याचप्रमाणे माझ्या कोठडीविषयी चौकशी करीत एकदा नवीन बुलबुल आला असता जुन्या बुलबुलांनी सांगितले असते की जिच्या गजाशी मैना आणि बुलबुल हिंदुस्थानची स्वातंत्र्यगीते गात असतात, जाणही तमंड मिश्र कक्षम, ती त्या मंडन मिश्राची बंडखोराची कोठडी होय. कावळ्यांची माझ्याशी बरीच घसट झाली होती. तिथे एकदा माझ्या संमतीने एका मुसलमान बंदीने गुप्तपणे कावळा पाळला. पण दोन चार दिवसांनी मी पाहिले की तो कावळा ब्रह्मी लोकांच्या भाजीस उपयोगी पडण्याचा योग येत आहे. कारण त्या कारागृहात इतर कोणाचेही मांस खाण्यास वर्षानुवर्षे न मिळाल्यामुळे मांसाशीही ब्रह्मी लोक आणि काही मुसलमान कावळे धरून मारून ते मांस कारखान्यातील आगीवर शिजवत आणि खात. इतकेच नव्हे तर त्या शिजवलेल्या मांसाच्या एकाच रोटीस एक आणा आणि चार पाने तंबाखू या दराने आपसात विक्रीही करत. त्या मुसलमान बंदीनेही यासाठीच तो कावळा पाळला होता आणि ही मला शंका येण्याच्या दुसऱ्याच दिवशी त्याने खालच्या ब्रह्मी लोकांना तो देऊन त्याची भजी करून टाकले. कारागारात मी प्रथम आलो तेव्हा अशाच कडक एकांतात बंद होतो. पण तेव्हा काव्य करण्यात माझा वेळ जाई. आठ वर्षांनी म्हणजे माझ्या बरोबरीचे बंदिवान बाहेर स्वतंत्रपणे हिंडत फिरत दहा लोकांवर सत्ता चालवीत सापेक्षतः पुष्कळ मनसोक्तपणे राहू लागले तरी मी अशाच कडक एकांतात बंद झालो होतो. पण आता वेळ घालवण्यास ते काव्य रचावयाची शक्ती उरली नाही. प्रथमतः शिक्षा लागता केलेल्या काव्यरचनेच्या निश्चयास अंदमानात संघटना आणि प्रचार करण्याचे कार्य हाती घेणे शक्य आहे हे पाहताच मी आधी काही दिवसांपुरता स्थगित केले होते आणि नंतर तात्विक अशक्ततेमुळे ते काम जवळजवळ सोडूनच द्यावे लागले.
जी काय हजार दीड हजार कविता पाठ झाली होती ती पाठ ठेवण्यातच कठीणाई होऊ लागली. मग नवीन रचणे दूरच. दर आठवड्यास काहीतरी वेळ जुन्या पाठांतरावर आवृत्ती करावी. मी एकदा असे गणन केले होते की जर मी एकसारखा त्या बंदीशाळेत केलेल्या कविता म्हणू लागलो तर सकाळी आरंभ केला असता तो सर्व दिवस आणि ती सर्व रात्र काही जेवणाचा वेळ सोडून सारखा म्हणत राहू शकेन इतकी कविता झाली होती. ती सर्व पाठही येत होती. पण या अशक्ततेमुळे त्या आजाराच्या वर्षा दोन वर्षात स्मृतीच्या चाळणीतून पठणाअभावी कितीतरी कविता गळून गेली. अशी ही एकांतबंदी जरी इतकी त्रासदायक आणि कडक होती तरी तीमुळे माझ्या कारागृहीय सार्वजनिक चळवळी काही बंद पडल्या नव्हत्या. या ना त्या मार्गे शुद्धी, संघटन, शिक्षण आणि राजकीय जागृती इत्यादी उपांगांच्या चळवळी वसाहतभर विस्तार पावतच होत्या. या एकांत चाळीतही या तिसऱ्या तलावर येऊन कारागृहीय अधिकाऱ्यांचा रोष पत्करून आणि वेळी हातकडीत उभे राहणारी संकटेही सोसून ज्या बंदिवानांनी राजकीय आणि साध्या माझी भेट घेणे सोडले नाही, माझी सेवा करणे सोडली नाही, त्यांचे आभार इथे व्यक्त केल्यावाचून मात्र राहवत नाही. त्या पाचव्या क्रमांकाच्या चाळीतील त्या तिसऱ्या तळावर मला ठेवण्यात एक हेतू तेथील समोरच असलेल्या समुद्राचा मुक्त आणि शुद्ध वायू उपभोगिता यावा हा होता, हे मागे सांगितलेच आहे. त्यामुळे आणि विशेषतः त्या दोन वर्षात माझी प्रकृती अशी मरणोन्मुख शय्येस खिळली असता हळूहळू जे आरोग्यदायक अन्न देण्यात येऊ लागले आणि वैद्यकीय काळजी घेण्यात येऊ लागली तीमुळे शेवटी माझी प्रकृती सुधारू लागली. अन्न थोडेफार पचू लागले आणि क्षयाची पूर्वचिन्हे म्हणजे ताप, वजन उतरणे ती मावळू लागली. जवळजवळ दीड दोन वर्षांनी मी ती मरणोन्मुख शय्या गुंडाळून ठेवू शकलो. पण माझी ही मरणोन्मुख शय्या मी जो गुंडाळून ठेवली न ठेवली तोच मी पुन्हा प पसरावी लागली ती माझ्या ज्येष्ठ बंधूंसाठी. कारण त्यांची प्रकृती ढासळत ढासळत मी सुधारण्याच्या संधीच अगदीच बिघडून गेली. त्यातही दुःखाची गोष्ट ही की त्यांची व्यवस्था शेवटपर्यंत म्हणण्यासारखी चांगली ठेवण्यात आली नाही. काळ्या चावळ्याचा कोट घालून पित्ताशय बिघडून ठणका लागल्यामुळे वाकून चालत ते रुग्णालयात जात आहेत. तिथे एक उद्धट आणि मेघगुणा हिंदी मद्रासी मेडिकल असिस्टंट डोळे वटारून बूट आपटून त्यास किंचित ओढाताण करून म्हणत आहे, कुठे दुखतंय? इथे तर काही नाही, लबाडी आहे सगळी. आणि या अपमानाने खिन्न होऊन त्याचा प्रतिवाद करण्यासाठी पुन्हा रुग्णालयात जायचेच नाही, काय होईल ते हो म्हणून निश्चय करीत तो कष्टभोगी देशभक्त त्या चवळाचा काळा कोट घालून जो क्षयाचा असावा असे सर्वांस वाटे अशा खोकल्याने एकसारखी डास लागलेल्या स्थितीत कणात आपल्या कोठडीकडे परत नेला जात आहे, तो दुःखद देखावा मला अजून दिसत आहे. त्या मद्रासीच्या या वर्तनाविषयी पुढे कानउघडणी झाली. पर्यवेक्षकही क्षयाच्या शंकेने बंधूंच्या थुंकीची परीक्षा करता झाला आणि अंती लबाडी म्हणून विकोपास घालवलेले ते दुखणे एका निर्भीड वरिष्ठ डॉक्टराने, जो हिंदुस्थानातून हेतुपूर्वक इकडे सुधारणा करण्यासाठी धाडण्यात आला होता, त्याने क्षयाचा डाग त्याच्या कढीच्या मटल्यात शोधून काढल्यामुळे क्षयाची भावना म्हणून ठरले. तरीही अंदमानमध्ये अस्तित्व त्यांच्या दुखण्याच्या हेळसांडच चाललेली होती. खोकला इतका व्हावा की एका चाळीत खोकू लागले की बाजूच्या दोन्ही चाळीत ती डास ऐकणाऱ्यास घाबरे वाटे. जीव कासावीस होऊन आता त्यांचा श्वास कोंडतो की काय असे दिसे, तरी ती डास काही थांबत नसे. असा खोकला, प्रत्ययी शंभर ते एकशे दोन अंशापर्यंत ताप, पित्ताशय नीट ताठ उभे राहू न देईना इतका दुखत असलेला आणि अमांशाचा तो किळसवाणा त्रास, अशा स्थितीत त्या कर्मवीराने आनंदात अंदमानात शेवटचे दीड वर्ष घालवले. त्या दीड वर्षात जन्मठेप होऊन आलेले शंभर दीडशे राजकीय बंदिवान आणि चार पाचशे चोर डाकू इत्यादी साधे बंदिवान कोणी ना कोणी तर एक वर्ष शिक्षा भोगली नव्हती तरी विजयोत्सवाच्या आणि आम्ही पुढील प्रकरणी उल्लेखणार आहोत त्या राजक्षमेच्या योगे सोडले गेले. पण दहा बाराशे अशा छळात बंदीत रखडत पडलेल्या आणि शेवटी क्षयाच्या चोचीने ज्याच्या जीवनाचे लचके सारखे तोडले जात होते त्या या जर्जर झालेल्या राष्ट्रीय बंदिवानास मात्र सोडले गेले नाही. आणि कायद्याच्या भाषेत बोलायचे म्हणजे त्यांच्यावर एवढा भयंकर कोप होण्यासारखा महान अपराध जो सिद्ध झाला होता तो हा की त्यांनी एक दहा पानाची चोपडी प्रसिद्ध केली होती म्हणून जन्मठेप, आणि दुसरा एक अपराध की ते माझे बंधू लागत होत म्हणून क्षय झाला तरी सुटका नाही. पण तरीही त्या कष्टभोगी कर्मवीराचा आत्मविश्वास, तत्वनिष्ठा वा धीर यात किंचितही न्यून झाला नाही. मरणाच्या मार्गण खिळू लागले असताही मांडलेल्या ठाणापासून तीळभरही तो ढळला नाही. तरी हे अंदमानचेच वृत्त. तेथून हिंदुस्थानातील कारागारात परत आणल्यानंतर त्यांच्या दैवी जे कष्ट पुढे लिहिले होते त्यासमोर हे अंदमानातील शरीर कष्ट आणि मानसिक जाच काहीच नव्हते. त्यास अजून पुढे तोंड द्यायचेच होते. प्रकरण सहावे संपले.